कारण लोकांना काहीतरी नवीन पाहिजे ना. तर मी म्हटलं हे बघ, chatur आहे पण मराठीमध्ये कधी बघितलेलं chatur? नवीन असं शब्द भाषाचं तो रोग करणार, ते बघायलाच पाहिजे.
माझ्याहीपेक्षा आपण एक थोडंसं मनाची तयारी करतो की आपण या ऍक्टरला आता बघणार आहोत, त्यामुळे आपण जरा कंपोज्ड, फोकस्ड राहतो. पण जेव्हा माझ्या घरच्यांना कळलं की मी omy vaidya बरोबर फिल्म करते, तर त्यांच्यासाठी तो chatur आहे ना. सो माझ्या पप्पांना की तू chatur बरोबर फिल्म करते, chatur मराठी फिल्म करणार आहे.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ डिजिटल.
हे उघडायचं कसं?
एक नवीन चित्रपट आहे आणि या चित्रपटात जो व्यक्ती आहे, जो कलाकार आहे, ज्यांनी दिग्दर्शितही केलेला आहे, तो तुमच्या सगळ्यांचाच लाडका chatur आहे आणि तो खरंच chatur आहे. <laughs> खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये. कसे आहात? आणि आम्ही आता गाणी बघितली, ट्रेलर बघितलं, फार इंटरेस्टिंग वाटतंय सगळं. सगळ्यात आधी तुला विचारेन, कारण 3 इडियट्सला पण 14 वर्ष झाली आणि आता तू मराठीतही येतोय, किती छान इंटरेस्टिंग आहे.
हो, कारण लोकांना काहीतरी नवीन पाहिजे ना. तर मी म्हटलं हे बघ, chatur आहे पण मराठीमध्ये कधी बघितलेलं chatur? नवीन असं शब्द भाषाचं तो रोग करणार, ते बघायलाच पाहिजे. तर मी हे नवीन movie Aaichya Gavat Marathi Bol 19 जानेवारीला रिलीज होणार.
हा नाही
तर तुमच्यासाठी सगळ्यांना एकदम फन movie, खूप खूप सिरियस मूवीज, ॲक्शन मूवीज येतात आहे, पण एक लाईट हार्टेड स्ट्रेस बस्टर असं movie नाही येत आहे, तर आता आलेला आहे आणि तुम्हाला बघायलाच पाहिजे.
आहे, मी सांगतो तुम्हाला. येस, नक्की.
sanskriti, जेव्हा तू 3 idiots बघितला होता, chatur आणि हे जे कॅरेक्टर होतं ओमीचं, तुझं काय इम्प्रेशन होतं आणि ते कॅरेक्टर आणि जेव्हा तू भेटलीस याला?
सी, मला असं वाटतं 3 idiots अशी फिल्म आहे ना, ती फॉर एव्हर लेजेंडरी आणि फॉर एव्हर आयकॉनिक आहे. आणि तेव्हा कसं होतं, तेव्हा मी ऑब्व्हियसली लहान होते आणि मी जेव्हा पाहिली होती तर तेव्हा Aamir khanचं कॅरेक्टर, शपथ काय भारी. पण जेव्हा आपण मोठे होतो ना, तेव्हा आपण चतुरशी जास्त रिलेट करतो, <laughs> कारण त्याचा तो मोनोलॉग इतका आयकॉनिक आहे आणि मला असं वाटतं तो सतत generations to generations follow up होणार आहे. जेव्हा कळलं की तो फिल्म करणार आहे मराठीत आणि मी म्हटलं अरे सॉलिड, आणि तो करणार, आणि त्याने ऑडिशन्स घेतल्या त्याच्यासाठी.
पार्थचा बर्थडे काय करा इयर.
So even auditioning was a honour basically, कारण का आपण कन्सिडर केल्या जातोय त्या फिल्मला. सो ही मोठी गोष्ट होती. ऑडिशन झाल्यानंतर मनीना ध्यानी सिलेक्शन होऊन आम्ही भेटलो, पण आम्ही व्हिडिओ कॉल केला आणि माझ्याहीपेक्षा आपण एक थोडंसं मनाची तयारी करतो की आपण या ऍक्टरला आता बघणार आहोत, त्यामुळे आपण जरा कंपोज्ड, फोकस्ड राहतो. पण जेव्हा माझ्या घरच्यांना कळलं की मी omy vaidya बरोबर फिल्म करते, तर त्यांच्यासाठी तो chatur आहे ना. सो माझ्या पप्पांना की तू chatur बरोबर फिल्म करते, chatur मराठी फिल्म करणार आहे. आणि मग ती प्रोसेस सुरू झाली, आम्ही काम करायला लागलो. मग सगळे विचारायला लागले कसा आहे ग तो, तो तसाच बोलतो का, तो मराठी आहे का, असं ते खूप प्रश्न होते. पण I think the process खूप मस्त होती. आणि जसं तो म्हणाला, it's a feel good film. खूप आता वेगवेगळ्या धाटणीचे आपण चित्रपट बघतोय, एव्हाना या वर्षात आलेत, खूप वेगवेगळे चित्रपट आले, पण मला असं वाटतं एक आउट अँड आउट कॉमेडी आलेली नाहीये खूप दिवसात. तर हा असा चित्रपट आहे की बाबा बाकी सगळं सोडा, मस्त थिएटरमध्ये जा, 2 तास खूप एन्जॉय करा, थोडंसं फील करा आणि बाहेर या.
म्हणजे आता पण ना आम्ही आता लॉन्चला मंचावर सगळं ऐकवत होतो, म्हणजे तो चतुर सारखा सारखा आठवतो. या चित्रपटातही आठवत राहील आम्हाला चतुर.
हो, थोडंसं आठवण होणार तसं, कारण मी चांगलं तसं एकदम चांगलं स्पष्ट बोलत नाही मी, पण मी प्रयत्न करतो आणि लोकांना आवडतं की हा हा माणूस प्रयत्न करतो. आमचं मराठी कल्चर, आमचं मराठी भाषा त्यांना खूप आवडणार. आणि नंतर movie मध्ये बघितलं, थोडंसं चतुर कमी वाटतं आणि तो कॅरेक्टर बाहेर येतो. सो तो कॅरेक्टर पहिलं तुला वाटणार चतुर, पण त्याच्यानंतर तुला वाटणार हे नवीन छान आहे.
त्याच्यात वेगळेपण आहे.
हो हो.
पण 10 वर्ष डोक्यात होतं हे काहीतरी करायचं, एवढे वर्ष का लागले मराठीत आणायचंय?
If you want तुला चांगलं करायला काम पाहिजे तर कधीतरी खूप वेळ लागतं. ॲक्च्युली आम्ही शाळेत किती वर्ष जातात आणि आम्हाला डिग्री मिळतं, कारण प्रयत्न करायला पाहिजे. सो मी खूप वेळ वाचून, शिकून आणि लिहून को रायटर बरोबर आम्ही एक छान नवीन नवीन प्रकारचं चित्रपट केला.
संस्कृतीसोबत काम करण्याचा अनुभव आणि म्हणजे ते तुमचे रोमॅन्टिक सीन्स आणि या सगळ्या गोष्टी, हे केमिस्ट्री खूप इंटरेस्टिंग वाटते मुळात.
हम्म, आहे हो, खूपच आहे.
आहे हो.
ऑफकोर्स आहे, पण अगेन खूप वेगळ्या प्रकारचा रोमांस आहे तो.
आहे.
असा आपण आत्ता जसा बघतो तसा नाही. मी तर म्हणेन तो थोडासा ओल्ड स्कूल वाला रोमांस आहे की जो आपण काय करतो, आजकालची पिढी अशी आहे की सगळं पटकन पाहिजे, रोमांस पटकन पाहिजे, रिलेशनशिप पटकन पाहिजे, ब्रेकअपही तितक्या पटकन होतं, लग्न पटकन पाहिजे, सगळं.
हम्म. हम्म.
पण हे यांनी बरोबर वेळ घेतलेला आहे, रिलेशनशिप मधले अप्स अँड डाऊन्स बघितले आणि त्याच्यानंतर ते कदाचित एकत्र आलेत नाही आलेत आपल्याला माहिती नाही. सो खूप गोड रोमांस आहे तो. म्हणजे I think मला असं वाटतं आता रिव्हील करायला ते हरकत नाही, पण पिक्चरच्या शेवटापर्यंतही आम्ही मिठी नाही मारलेली एकमेकांना. So it's that kind of romance आणि it's interesting.
ते गाणी आणि याच्यातही जाणवतंय.
सो तसं काहीच आहे आणि it was amazing, मज्जा आली. खूप गोड गोड प्रकारचा रोमांस की आता असे रोमांस होत नाहीत जनरली चित्रपटात, आता फार कमी होतात. पण हा जरा आम्ही मागच्या थोड्याशा पिढ्यांमध्ये गेलो, थोडासा हळूहळू इशारो इशारे में वाला रोमांस, व्हेरी क्यूट.
ते छान वाटतंय, गोड वाटतंय. पण संस्कृतीबद्दल मी विचारलं तर तिच्यासोबत काम.
काय बोलणार मी, इतकी छान कलाकार, मला ऑपॉर्च्युनिटी मिळालं हे हिच्याबरोबर काम करायला. सो मला खूप आनंद आलं आणि ती एकदम प्रोफेशनल आहे. जेव्हा ती हसते तर तू तू प्रेमात पडतो. मी प्रेमात पडला. आणि ॲक्टिंग म्हणजे not just looks आहे तिच्याकडे, पण सगळं डिफरंट व्हरायटीचं इमोशन्स तिला काढायला येतं. ते एकदम एकदम फॅन्टॅस्टिक आहे. म्हणजे खूप आम्ही ॲक्ट्रेसेसला ऑडिशन केलेले आहे, पण ती वरती, ती तिलाच टॉप.
आम्ही बघितलं ते हा हिलाच पाहिजे रोलसाठी.
आणि मराठी तुला मदत झाली संस्कृती?
खूप केलं मराठी नाही, पण असं रोल आहे की कोणाला मदत नाही करायचं मला, मराठी माझं नाही, म्हणजे ते प्युअर आहे.
मग ते फसेल कुठे?
मी अमेरिकातून आलोय, मला थोडंसं शिकलेलं आहे मम्मानी, पण मी कधी शाळेत नाही गेला, तर ते एकदम स्पेशल आहे. ॲक्च्युली माझं मराठी खूप स्पेशल आहे, कोणाला बोलायला नाही येतं माझं मराठी आणि ते ठेवायला पाहिजे. ते नवीन आहे.
Mike लावशील ना?
No one can mimic you.
No, I mean mimic करायला येतं, पण खरं नाही वाटत, you know.
आहे.
या
काही ओरिजिनॅलिटी आहे ती तुझ्यातच आहे असं मला वाटतं. शेवटचा प्रश्न, अर्थात 14 वर्ष झाली 3 idiots, त्याचा एखादा क्षण जर तुला या निमित्तानं
हो,
स्टार्ट.
कुठला क्षण?
any special?
Hello, hi, माझं नाव सोहम महेश बोडस. मी चित्रपट सिनेसृष्टीमधून बोलतोय आणि मी आलोय Viraj Bhatkar, owner of the channel.
जेव्हा मी प्रीमियरला गेला 3 इडियट्सला, कोणाला माहिती पण नव्हतं की मी कोण आहे.
तर पहिला प्रश्न मला विचारायचा आहे की वर्षाची सुरुवात पहिल्या फिल्मने होती आणि तुमची पहिली फिल्म आहे ज्याची डेट आता रिलीज झाली आहे, ट्रेलर लॉन्च झालाय, तर काय सांगशील नवीन वर्षासाठी असं म्हणजे कुठल्या प्रकारचं गिफ्ट असेल हे ऑडियन्ससाठी?
मी रेड कार्पेट असंच गेला आणि कोणी माझं पिक्चर नाही घेतलं, वाटलं की हा कुठलं तरी फ्रेंड आहे कोणाचं. नंतर इंटरवलमध्ये ते 3 इडियट्सचं स्पीच झालं. नंतर मी बॅथरूममध्ये गेला, वॉशरूममध्ये, आणि तिथे सगळे बघत होता माझ्याकडे, असं बघत होते आणि मी म्हटलं काय बघतात आहे.
हे गिफ्ट खूप स्पेशल असेल ऑडियन्ससाठी नक्कीच, कारण ही फिल्म फॅमिलीचीच गोष्ट आहे. सो फॅमिलीजनाही एन्जॉय करता येईल थिएटरमध्ये
येस.
नंतर मी सीटला जाऊन मला अर्धा तास लागलं, कारण किती लोक माझ्याकडे आले आणि म्हटलं तू कोण आहे, कुठून आला तू आणि हे काय करतो आहे तू.
जाऊन. आणि आपल्या मराठी भाषेबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल एक NRI मुलगा जेव्हा बोलतो तर त्याला त्याची इंटेन्सिटी वेगळी असते आणि त्याचे म्हणणं खूप वेगळं असतं. त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अर्थात sanskriti खूप सिरियस न होता खूप हलका फुलका विनोदी पद्धतीने आम्ही हा विषय मांडलेला आहे.
म्हणजे movie पण संपलेलं नाही आणि that change happen. So it was very wonderful.
तर एक नवीन पिढीला कळेल आपली संस्कृती, असा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे.
आणि I just hope की ते मॅजिक 3 इडियट्समध्ये थोडंसं आम्हाला आईच्या गावात मराठी बोलमध्ये मिळणार.
तर हा सिनेमा सिनेमागृहांमध्ये जाऊन नक्की बघा, तुमच्या मित्रांना दाखवा, तुमच्या कुटुंबासोबत बघा आणि
19 जानेवारी, प्लीज कम.
खूप शुभेच्छा दोघांनाही.
100% तुम्ही खूप enjoy कराल.
Thank you so much.